सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कासाठी Jantecha pudhari News.
मायणी तालुका खटाव येथील ग्रामपंचायतीने यावर्षी पंधराव्या वित्त आयोगातून केलेल्या कामात मोठ्या प्रमाणावर गैरव्यवहार झाल्याची माहिती माजी आमदार डॉक्टर दिलीप येळगावकर यांनी वडूज येथील पत्रकार परिषदेत दिली. तसेच या प्रकरणात सहभागी असलेल्या दोषींवर कारवाई करण्याची मागणीही त्यांनी यावेळी केली. यावेळी माजी उपसरपंच सूरज पाटील, बाजार समितीचे माजी सभापती सोमनाथ माळी, राजाराम कचरे, राजू झगडे, अंकुश शेठ राजपूत, नितीन पडळकर, गणेश देशमुख, गंगाराम सुखदरे, कविता वरुडे, सुनीता शिंदे उपस्थित होते. याबाबत पत्रकार परिषदेतील निवेदनात देण्यात आलेल्या माहितीनुसार मायणी ग्रामपंचायतीमध्ये दोन हजार पंचवीस सव्वीसच्या पंधराव्या वित्त आयोगातून केलेल्या खर्चात मोठे गैरव्यवहार झाल्याचं दिसून येत आहे. त्यानुसार तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजी पाणी पुरवठ्यावर तीन लाख बावन्न हजार चारशे सत्तावीस रुपये दोन वेळा साधील खर्च दाखवला आहे. याशिवाय त्याच दिवशी तीन लाख रुपये खर्च जलजीवन नळ कनेक्शन जोडण्यासाठी दाखवला आहे. एकोणतीस मे रोजी एक लाख एक्क्याण्णव हजार व दोन लाख पन्नास हजार रुपये खर्च दाखवून त्यासमोर प्रश्नचिन्ह केले आहे. याशिवाय त्याच दिवशी जलजीवन पाणी पुरवठा देखभाल दुरुस्तीसाठी पन्नास हजार रुपये खर्च दाखवला आहे. ही योजना अद्याप ग्रामपंचायतीकडे वर्ग केलेली नसताना हा खर्च बेकायदेशीर दिसत आहे. तेवीस जून दोन हजार पंचवीस रोजी चार लाख चौऱ्याहत्तर हजार नऊशे त्रेपन्न रुपये खर्च पाणी पुरवठा योजना करणे असा दाखवला आहे. चोवीस जून रोजी दोन लाख रुपयांची मेडिक्लोअर खरेदी, चार लाख रुपये खर्च बिहार पॅटर्न करणे असा खर्च दाखवला आहे. याच दिवशी दोन लाख रुपये वृक्षारोपण खर्चासाठी दाखवले आहेत, मात्र कुठेही वृक्षारोपण केल्याचं दिसून येत नाही. पाच जुलै रोजी वॉटर एटीएमसाठी पाच लाख पन्नास हजार रुपये खर्च दाखवला आहे, मात्र हे वॉटर एटीएम बाजार पटांगणाच्या पाठीमागे भंगारात पडलेले आहे. याच दिवशी तीन लाख रुपये सीसीटीव्ही बसवण्यासाठी खर्च दाखवला असून हा व्यवहार शंकास्पद आहे. चार लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपये खर्च इलेक्ट्रॉनिक बल्ब खरेदीसाठी दाखवण्यात आला आहे. पंधरा जुलै रोजी पुन्हा वॉटर एटीएमसाठी पाच लाख तीस हजार रुपये खर्च दाखवण्यात आला आहे. तसेच या दिवशी सात लाख एक्केचाळीस हजार चारशे चाळीस रुपये खर्च वॉटर मीटरसाठी दाखवण्यात आला असून हा व्यवहार शंकास्पद आहे. बारा सप्टेंबर रोजी पुन्हा इलेक्ट्रॉनिक बल्ब खरेदीसाठी एकोणपन्नास हजार आठशे रुपये खर्च दोनच महिन्यात दाखवण्यात आला आहे. बारा मे रोजी वीस हजार रुपये वॉटर एटीएमसाठी दाखवण्यात आले असून जे भंगारात पडले आहे व या एटीएमची खरेदी यापूर्वीच्या ग्रामपंचायतीने केली आहे. तेरा सप्टेंबर रोजी एक लाख पन्नास हजार रुपये तीनशे चौदा रुपये खर्च गटारासाठी दाखवण्यात आला असून तो शंकास्पद आहे. याच दिवशी नव्वद हजार सातशे वीस रुपये खर्च भवानी मंदिर सुशोभीकरणासाठी दाखवण्यात आला असून अशा तऱ्हेने कोणताही खर्च त्या ठिकाणी दिसत नाही. या दिवशी दोन लाख पासष्ट हजार दोनशे एकोणसाठ रुपये खर्च नवी पेठ रस्ता दाखवण्यात आला असून हा व्यवहार शंकास्पद आहे. सत्तर हजार पाचशे रुपये खर्च फॉगिंग मशीनसाठी दाखवण्यात आला आहे. घंटागाडीसाठी दाखवण्यात आलेला पंच्याऐंशी हजार पाचशे रुपये खर्च संशयास्पद आहे. एकोणवीस फेब्रुवारी या दिवशी दोन वेळा व तेवीस फेब्रुवारी या दिवशी अनुक्रमे तीन लाख पासष्ट हजार सातशे पंचेचाळीस रुपये, तीन लाख साठ हजार तेरा हजार सहाशे ऐंशी रुपये फक्त रस्ता असे लिहिलेले दिसत आहे. चोवीस फेब्रुवारी रोजी एक लाख रुपये ग्रामपंचायतचा खर्च दाखवण्यात आला आहे, पण काय खर्च ते लिहिले नाही. चोवीस जुलै रोजी पाच लाख चोपन्न हजार एकशे पंचवीस रुपये गटार खर्च दाखवण्यात आला आहे, तर पंचवीस जुलै रोजी एक लाख रुपये जलजीवन खर्च दाखवण्यात आला आहे, जी योजना अद्याप हस्तांतरित नाही. याशिवाय मेडिक्लोर, डस्टबिन व कचराकुंडी खरेदी, गटारकाम, पाणी पुरवठा देखभाल, अंबरसाहेब दर्गा अशा परिसरात विविध कारणांसाठी ग्रामपंचायतीच्या पोर्टलवर लाखो रुपयांचा खर्च दाखवण्यात आला असून तो संशयास्पद आहे. याशिवाय ग्रामपंचायतीच्या स्वनिधी योजनेतही मोठ्या भानगडी झाल्याची शक्यता यावेळी व्यक्त करण्यात आली आहे. मुख्यमंत्री समृद्ध योजना, घरपट्टी सवलत योजना अशा विविध योजना राज्य शासनाकडून राबवल्या जात आहेत. मात्र ग्रामपंचायतीकडून या योजनांची दखल घेतली जात नसल्याचंही यावेळी सांगण्यात आले. या प्रकरणाची उच्चस्तरीय अधिकाऱ्यांकडून चौकशी करावी, ग्रामपंचायतीचे दप्तर तातडीने ताब्यात घ्यावे, ग्रामपंचायत बरखास्त करून या प्रकरणातील दोषींवर कारवाई करण्याची मागणीही यावेळी करण्यात आली आहे. दरम्यान मायणी ग्रामपंचायतीत झालेल्या गैरव्यवहाराबाबत राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे यांना लेखी निवेदन देण्यात आले आहे. याबाबत मंत्री गोरे यांनी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना याबाबत तातडीने चौकशी करून कार्यवाही करण्याच्या सूचना दिल्याचं यावेळी सांगण्यात आले आहे.
मी नितीन महादेव पडळकर, मायणी. गेल्या वर्षी चोवीस जानेवारीला आम्ही मायणीमध्ये ग्रामपंचायतीच्या विरोधात आंदोलन केलं होतं. तर त्या आंदोलन दरम्यान जवळपास आम्ही तीन दिवस मायणी चांदणी चौकात आंदोलन केल्यानंतर मायणी ग्रामपंचायतीनं आम्हाला लेखी आश्वासन दिलं होतं की आम्ही कचरेवाडीत वीस लाख रुपयाचे गटार सहा महिन्याच्या आतमध्ये पूर्ण करतो. परंतु सरासरी सहा लाखाच्या आसपास त्यांनी गटार केली, पण तेही अशी पूर्ण नाहीत केली की अर्धवट काम सोडून आता ते बंद अवस्थेत आहे. म्हणजे थोडक्यात काम केलंय पण एक गटारीची झाकणं केलेलं नाहीत, काही ठिकाणी अशा कुंड्या का म्हणजे असं चेंबर करायला पाहिजे होतं, ते चेंबर केलेलं नाही. आणि त्या गटारीचा गटारीतनं पाणी जाण्याऐवजी गटारीच्या बाजूने पाणी चाललंय. म्हणजे त्या गटारीचा आज बी आम्हाला तिथल्या नागरिकांना फायदा होत नाही आणि घाणीच्या साम्राज्याला आजही तिथल्या लोकांना सामोरं जावं लागतंय. तरी आम्ही आता जर चालू जर एक दोन पंधराव्या दिवसात जर त्यांनी आमचे राहिलेले गटारीचा प्रश्न जर नाही मार्गी लावला तर आम्ही मायणी ग्रामपंचायतीला आंदोलनाचा इशारा देत आहे. मध्ये इंदिरानगर आणि कचरेवाडीच्या भागात घनकचरा प्रकल्प गेले दोन वर्ष झालं तो प्रोजेक्ट मंजूर झालेला आहे आणि जवळपास ते ऐंशी लाखाच्या आसपासचा निधीचा प्रोजेक्ट असून तो काम नव्वद टक्के काम पूर्ण असून देखील त्याचं म्हणजे लोकांच्या वापरात येत नाही आणि त्याच्यामुळे तिथल्या नागरिकांना, गावातल्या नागरिकांना त्या तिथं कचरा टाकलेल्या त्या धुरीपासून खूप त्रास होतोय आणि त्याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे घनकचरा प्रकल्पाची.
बायपास झालेला आहे, त्यात आता प्रत्येक ठिकाणी डबरे पडलेले आहेत, अजून गटराचं काम तिथलं झालेलं नाही, त्यामुळे त्याचीही चौकशी व्हावी. रस्ता आहे तो, त्यामुळे त्याची चौकशी व्हावी.
चे ग्रामसेवक शिवकुमार कोळी यांनी जी एम पोर्टलद्वारे जी एम पोर्टलद्वारे खरेदी करण्यात आलेली डस्टबिन, कचराकुंड्या, एल ई डी बल्ब आणि सौर दिवे आणि अंगणवाडी साहित्य तर ते कुठेही म्हणजे ऑनलाईनला दाखवते, पण त्याचं टेंडर प्रोसेससाठी आपण अर्ज केला आहे, तर त्या अर्ज अर्जाची आपल्याला अजून माहिती मिळालेली नाही, म्हणून आपण अपील दाखल केले काल विस्तार अधिकारी यांच्याकडे. त्यांचं काय सिस्टम आहे, मटेरियल खरेदी करायचं पण ते वापरात कधी येईल हे सांगता येत नाही, अशी कंडिशन आता आहे. नुसतं मटेरियल खरेदी करणे. कल्डोनमध्ये पण त्यांनी जवळजवळ सोळा ते सतरा लाख रुपये सौर दिवं स्ट्रीट लाईटसाठी खरेदी केली आहे, पण ते कुठल्या जागेत बसवले हे सांगायला ते काय तयार नाही. वॉटर ए टी एम नुसतं बसवले पण चालू नाही. फॉगिंग मशीन ग्रामपंचायतीमध्ये आतच ठेवली, बंद पड बंद अवस्था आहे. सत्तर हजार पाचशे रुपये त्याला खर्च आहे, म्हणजे सत्तर हजार पाचशेला ती खरेदी केली आणि तीच मशीन कल्डोनमध्ये साठ हजार रुपये खरेदी केली. अशा खर्चात तफावत आहे बऱ्यापैकी.
आजची प्रेस जी आहे ती मायणी ग्रामपंचायतीच्या कारभाराबाबत जो काही अतिशय मोठा गैरव्यवहार त्या ठिकाणी चालू आहे. अनेक मोठी मोठी कामं, दोन तीन लाखाच्या वरची कामंसुद्धा टेंडर न काढता बिनधास्त खर्च केलेला आहे आणि अनेक खर्च हे शंकास्पद आहेत. म्हणजे त्याचा नेमकं काय केलं, त्यातनं कुठे केलं, त्याची डिटेल जे पाहिजे ते काही असं कुठेही त्याचा उल्लेख नाही आहे. दुसरं म्हणजे महाराष्ट्र सरकारनं आत्ता घरपट्टी, पाणीपट्टी, दिवापट्टी, दिवाबत्ती याची जी थकबाकी अनेक वर्षाची काही लोकांची राहिलेली आहे त्यामध्ये पन्नास टक्के सवलत ही आपली मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज योजना म्हणून जी जयाभाऊंनी काढलेली आहे की ग्रामपंचायती सक्षम करायच्या आणि त्यांच्या थकबाकी कमी करायची, त्यातली पन्नास टक्के रक्कम फक्त लोकांनी भरायची आणि पन्नास टक्के रक्कम ही सरकार भरणार. एवढी चांगली योजना ग्रामपंचायतीला दिलेली असताना आणि त्याचं केवळ पंधरा तीन आठवडे मुदत राहिलेली असताना अजूनसुद्धा मायणी ग्रामपंचायतीनं त्या बाबतीत दखल घेतलेली नाही. कारण जन ग्रामसभा बोलवायची आणि ग्रामसभेमध्ये ठराव करून शासनाला पाठवायचा आहे. म्हणजे शासनाच्या जनतेसाठी असलेल्या योजना, मग घरकुल योजना असतील किंवा आता ही मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज योजना असेल, या योजना जर नागरिकांना मिळाल्या तर लोकांचं सरकारविषयी चांगलं मत होईल आणि आपल्या निवडणुकीला त्याचा तोटा होईल. हा दुष्ट हेतू डोक्यात ठेवून एवढा चांगला विषय असून सुद्धा तो राबवण्यात आलेला नाही, त्यामुळे त्याचा आम्ही सगळे निषेध करतो. दुसरं म्हणजे आज या ठिकाणी मी आपल्याला एकतीस मुद्दे दिलेले आहेत आपल्या ह्याच्यामध्ये. हे एकतीस मुद्द्यामध्ये आपण जर पाहिलं तर साडेतीन लाखापासून अगदी पाच पाच लाखापर्यंतच्या ज्या जे खर्च दाखवले हे इतके साधील खर्च. आता साधील खर्च याला काय अर्थ आहे? आणि एकाच दिवशी म्हणजे तेवीस पाच दोन हजार पंचवीस रोजी पस तीन लाख बावन्न हजार चारशे सत्तावीस, पुन्हा त्याच दिवशी परत तीन लाख बावन्न हजार चारशे सदतीस आणि पुन्हा त्याच दिवशी तीन लाख रुपये हे पाणी पुरवठा योजनेवर दाखवले. आता ही पाणी पुरवठा योजना चोवीस चोवीस बाय सात योजना आम्ही मंजूर करून आणली आमच्या काळात, राबवली जाते त्यांच्या काळात. पण यामध्ये सगळा जो खर्च आहे तो त्या त्या योजनेत नाही. यांनी फक्त घर घरामध्ये मीटर बसवून नळ कनेक्शन देणं एवढं त्यांचं काम आहे, बाकी इतर खर्च त्यांना त्यामध्ये करायची गरजच नाही ना. हा साधील खर्च कुठं केला? एकतर अजून नळ जोडणी केलेली नाही. आम्ही आमच्या काळामध्ये ग्रामपंचायतीमध्ये आमच्या असताना आम्ही मायणीमधल्या प्रत्येक घराला नळ कनेक्शन अशा तऱ्हेची त्यामध्ये तरतूद केली होती. आज अजून पंचवीस टक्के सुद्धा नळ कनेक्शन दिली गेलेली नाही. योजना अपुरी आहे, अनेक ठिकाणी पाईपलाईन फुटत आहेत. पाईप ज्या पद्धतीनं खाली गाडायला पाहिजे होत्या, ज्या जितक्या खोलीवर त्या गाडल्या गेल्या नाही आणि त्यामुळे ही संपूर्ण योजना ही राबवताना अतिशय ग्रामपंचायतीनं हलगर्जीपणा केला. त्यापेक्षा त्या कॉन्ट्रॅक्टरला लुबाडलं यांनी आणि लुबाडून त्याच्याकडून मोठ्या रकमा वसूल केल्यामुळं हा कॉन्ट्रॅक्टर आज गावात यायला तयार नाही.
भेटायला तयार नाही. आम्ही अधिकाऱ्यांना बोललो, अधिकारी त्याला सांगतायत की कुठं कुठं त्यांच्या अडचणी आहेत ते जाऊन बघा, ते यायला तयार नाही. अशा तऱ्हेनं कॉन्ट्रॅक्टरला सुद्धा बे त्यांनी जबरदस्तीनं त्यांना त्रास दिलेला आहे. आणि योजना.
सामाजिक, सांस्कृतिक, कृषी, शैक्षणिक क्षेत्राबरोबरच खास राजकीय क्षेत्रातील रोजच्या नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Jantecha pudhari News like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.